नमस्कार, मी अर्चना तुम्हा सर्वांचं आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवणार आहे बिना पाकाचे ड्रायफ्रूट लाडू. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता की बिना पाकाचा सुद्धा एकदम इझिली असा आपला लाडू वळला जातो आहे आणि जे मिश्रण आहे ते सुद्धा एकदम सुटसुटीत दिसतंय, तरीसुद्धा इतका छान आपला लाडू वळतोय. तर मंडळी, असे लाडू बनवण्यासाठी आपल्याला भरपूर अशा टिप्स मी दिलेल्या आहेत, त्या तुम्ही जर का फॉलो केल्या तर तुमचेसुद्धा झटपट लाडू वळून तयार होतील. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जर का माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे तुम्ही बघू शकता की मी काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत आणि याचं प्रमाण बघाल तर मी काजू, बदाम हे दोनशे दोनशे ग्राम घेतलेले आहेत. त्याचसोबत पिस्ता आहे तो शंभर ग्रॅम आहे आणि अक्रोड आहेत ते पन्नास ग्रॅम आहेत. अक्रोडचे प्रमाण आपण कमी ठेवायचं आहे, जास्त घ्यायचं नाही, कारण अक्रोड थोडेसे कडू असतात, त्यामुळे त्याचं प्रमाण मी सगळ्यात कमी घेतलेलं आहे. आणि खोबरं आहे ते मी अडीचशे ग्रॅम घेतलेलं आहे. सोबत मी पन्नास ग्रॅम डिंकसुद्धा घेतलेला आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी इथे खारीक पावडरसुद्धा घेतलेली आहे. तर ही खारीक पावडर मी घरच्या घरी बनवलेली आहे, याचा आपल्या चॅनलवर आधीच अपलोड झालेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. तसेच मी याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तर मंडळी, खारीक पावडरसुद्धा अडीचशे ग्राम आहे. आता इथे आपण जो गूळ वापरणार आहे तो सुद्धा मी अडीचशे ग्राम घेतलेला आहे. तसं म्हटलं तर गुळाचं प्रमाणसुद्धा आपण कमी जास्त करू शकतो. आणि इथे जो आपण गूळ वापरलेला आहे तो पूर्णपणे सेंद्रिय गूळ आहे. याऐवजी तुम्ही मार्केटमध्ये जो मिळतो तो गूळ वापरू शकता. आणि तुम्ही इथे बघू शकता की मी पांढरे तीळ सुद्धा वापरलेले आहेत, जे की पन्नास ग्रॅम आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तूप. तर इथे आपण एक वाटीभर तूप वापरणार आहे आणि तुपाचं प्रमाण कमी जास्त हे होऊ शकतं. तर आता इथे आपण साहित्य बघितलेलं आहे आणि जसं की मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगितलेलं आहे की यातील जर का एखादी गोष्ट नसेल तरीसुद्धा चालते आणि तुम्हाला जर का आवडत असेल तर तुम्ही आणखीन यामध्ये काळे तीळ घालू शकता, हळीवसुद्धा घालू शकता. अजून जर का तुम्हाला काही माहीत असेल, चांगली पौष्टिक गोष्ट असेल तीसुद्धा यामध्ये ॲड करू शकता. आता सर्व साहित्य बघितलेलं आहे, रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि सुरुवातीला आपण बिना तुपाच्या ज्या गोष्टी भाजल्या जाणार आहेत त्या आपण भाजून घेणार आहे. तर इथे मी सुरुवातीला खोबरं भाजून घेणार आहे. घेतलेलं सगळं खोबरं मी एकाच वेळेला कढईमध्ये घेतलेलं आहे आणि मीडियम फ्लेम ठेवून आपण एक सतत हलवत एक पाच मिनिट व्यवस्थित आपण भाजून घेणार आहे.
आणि आपण या ठिकाणी जेव्हा खोबरं भाजतोय तर एकदम लालसर किंवा काळसर भाजायचं नाही, थोडासा लाल रंग आला की खोबरं बाजूला काढून घ्यायचं आहे. आता इथे मी खोबऱ्याचे तुकडे केलेले आहेत, याऐवजी तुम्ही खोबरे किसून सुद्धा व्यवस्थित भाजू शकता. खोबरं आपण मीडियम फ्लेमवरती साधारण पाच मिनिट व्यवस्थित भाजून घेतलं आणि त्यानंतर बाजूला काढलं. नंतर त्याच कढईमध्ये आपण मोठा एक चमचा तूप घातलेला आहे. आता तूप आपण व्यवस्थित तापू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहे डिंक. आणि जेवढा डिंक घेतला होता त्याचा मी अर्धाच डिंक सुरुवातीला तळून घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की तुपात घातल्यानंतर अवघ्या दहा सेकंदामध्ये छान असा फुलायला लागलेला आहे आणि प्रत्येक घातलेला डिंक छान असा फुललेला आहे. तर असा डिंक फुलण्यासाठी तूप व्यवस्थित तापायला हवं आणि त्यानंतरच आपण यामध्ये डिंक घालायचा आहे, नाहीतर डिंक आतून छान असा फुलला जात नाही. तर आता एक बॅच तळून झालेली आहे, आता आपण दुसरीसुद्धा तळून घेतलेली आहे. आता याच उरलेल्या तुपामध्ये काजूसुद्धा आपण व्यवस्थित परतवून घेणार आहे. आणि ही प्रोसेस करत असताना गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे, कारण तूप आहे हे जास्त गॅस जर का भरभर ठेवला तर पटकन जळून जातं आणि तुपाचं जास्त प्रमाण लागू शकतं. त्यामुळे अगदी थोड्या जर का तुपामध्ये आपल्याला लाडू करायचे असतील किंवा इतर वेळेला ड्रायफ्रूट भाजायचे असतील तर गॅस फ्लेम हा मीडियम ठेवायचा आहे आणि अगदी थोड्या थोड्या तुपामध्ये आपण छान असे ड्रायफ्रूट आपल्याला जसे हवे आहे तसे क्रिस्पी परतवून घेऊ शकतो. तर इथे आपण काजू परतवत आहे, तर साधारण एक तीन ते चार मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की मी सतत हलवत हलवत हे काजू परतलेले आहेत की ज्यामुळे सर्व बाजूने व्यवस्थित परतले जातील आणि एकदम क्रिस्पी होतील. तर आता इथे काजूसुद्धा परतवून झालेले आहेत, आता आपण ते बाजूला काढून घेऊया. आणि आता याच कढईमध्ये मी पुन्हा एकदा एक चमचा तूप घातलेलं होतं आणि त्यामध्ये जे आपण बदाम घेतलेले आहेत ते पूर्ण घालून घ्यायचे आहेत आणि हे सुद्धा बदाम आपण सतत हलवत हलवत चार ते पाच मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही खरंच बघू शकता की अगदी कमी तुपामध्ये सुद्धा अशा प्रकारे जेव्हा आपण बदाम परततो तर एकदम छान क्रिस्पी आणि आतपर्यंत मस्त असे भाजले जातात. आता हे फक्त परतून झाल्यानंतर पूर्णपणे थंड करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्या लक्षात येतं की बदाम मस्त क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण बदामसुद्धा व्यवस्थित बाजूला काढून घ्यायचे आहेत. आता यानंतर आपण पिस्ता आणि अक्रोडसुद्धा व्यवस्थित भाजून घेतोय. तर भाजत असताना थोडंसं तूप कमी वाटलं म्हणून मी अगदीच छोटा चमचा अर्धा भरून मी तूप यामध्ये घातलेला आहे आणि पुन्हा आपण याला व्यवस्थित एक तीन ते चार मिनिट मीडियम गॅसवरती छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. तर मंडळी, ही भाजण्याची प्रोसेस ही खूप महत्त्वाची आहे, कारण जर का एखादं ड्रायफ्रूट्स कच्चं राहिलं तर आपल्या लाडूची चव बदलू शकते, त्यामुळे एकदम व्यवस्थित लक्ष देऊन हे भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते व्यवस्थित भाजून झालेले आहेत. याचसोबत आपण जे तीळ घेतलेले आहेत ते सुद्धा तुपामध्ये व्यवस्थित तीन ते चार मिनिट छान असे परतून घ्यायचे आहेत आणि तुम्ही इथे बघू शकता की तीळसुद्धा व्यवस्थित परतवून झालेले आहेत. आता हा परतलेला सगळा सुकामेवा आहे तो आपल्याला थंड करायला ठेवायचा आहे.
तोपर्यंत आपण पुढची प्रोसेस करून घ्यायची आहे. तर मंडळी, याच गरम कढईमध्ये मी पुन्हा एकदा एक छोटा चमचा तूप घातलेला आणि जी खारीक पावडर होती ती आपण यामध्ये घालून घ्यायची आहे. तर एकाच वेळेला सगळी खारीक पावडर घालायची आहे आणि तूप व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी सुद्धा आपण जास्त तुपाचा वापर केलेला नाही, फक्त ही खारीक पावडर गरम व्हावी एवढंच आपण तूप इथे वापरलेलं आहे. आणि आपण एक दोन मिनिट ही व्यवस्थित खारीक पावडर गरम करून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण गॅस हा बंद करायचा आहे. इकडे जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत ते, ते आपण मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घेणार आहे. सुरुवातीला मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे, कारण खोबरं व्यवस्थित बारीक झालं पाहिजे, त्याच्या अजिबात अशा चकत्या राहायला नकोत, म्हणून मी सगळ्यात आधी खोबरं पूर्णपणे वेगळं असं बारीक करून घेते. आणि खोबरं बारीक झालं की याच खोबऱ्यामध्ये मी अर्धा डिंक टाकून घेतलेला आहे आणि तो सुद्धा या खोबऱ्यामध्ये व्यवस्थित मी बारीक करून घेतला आहे, कारण डिंक खोबऱ्यामध्ये एकदम छान बारीक होतो. तर आता हे बारीक झालेलं खोबरं आपण डायरेक्ट खारीक पावडर आहे त्यामध्ये घालायचं आहे, कारण कढई आहे ती गरम आहे आणि गरम कढईमध्ये जेव्हा आपण हे ड्रायफ्रूट्स बारीक करून टाकतो तेव्हा ते थोडेसे आणखी मंद गरम होतात आणि आपल्याला वळायला जास्त त्रास होत नाही. त्यानंतर उरलेला जो मेवा आहे तो मी पूर्णपणे मिक्स केलेला आहे, त्यामध्ये उरलेला डिंकसुद्धा घातलेला आहे. आणि याच मेव्यामध्ये आपण जो गूळ घेतला होता तो एकदम बारीक किसून मी घातलेला आहे. आता हे पूर्णपणे मिक्स करायचं आहे आणि हे मिक्स झालेलं मिश्रण आहे ते आपण थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन आपल्याला जसं हवं आहे तसं वाटून घ्यायचं आहे. पण लक्षात असू द्या की जास्त एकदम बारीक पावडर करायची नाही किंवा जास्त ओबडधोबडसुद्धा ठेवायचं नाही. थोडासा लाडू खाताना दाताखाली असा थोडासा क्रंच येईल अशा प्रकारे आपण बारीक वाटून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता की मी सुरुवातीला एक बॅच अशी वाटून घेतलेली आहे आणि त्याचा लाडूसुद्धा एकदम इझिली वळला जातो आहे. तर हे सुद्धा मिश्रण आपण जे तयार केलेलं आहे ते डायरेक्ट कढईमध्ये घालायचं आहे, अजिबात बाजूला काढून ठेवायचं नाही, कारण आपल्याला जसं की मी तुम्हाला सांगितलं थोडंसं मंद गरम व्हायला हवं, म्हणून कढईमध्ये ठेवलं की त्याला छान अशी ऊब येते. आणि दरवेळेला हे मिश्रण आपण सतत असं हलवायचं आहे, त्यामुळे ते पूर्णपणे एकजीव होतं. आता इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे आणि ते कढईतच असल्यामुळे ते मंद गरम आहे. आता इथे छान अशी बाइंडिंग यावं म्हणून आपण जे तूप घेतलेलं होत होतं ते पूर्णपणे वितळवलेलं आहे आणि हे आता आपण या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता मिश्रण एकदम मिक्स झालेलं आहे आणि इथे अगदी अलगद असा मूठ दाबली तरी छान असा लाडू वळतो आहे. त्यामुळे लक्षात येते की आपलं मिश्रण एकदम व्यवस्थित तयार झाले. आता याचे आपले छान आपल्याला जसे हवे आहेत तसे लाडू वळून घ्यायचे आहेत.
इथे तुम्ही बघू शकता की मस्त असा मी एक लाडू वळून दाखवते. तर अगदी मी मिश्रण हातात घेतलंय आणि हळूहळू अलगद दाबून मी ते गोलाकार आकार देत आहे. तर मंडळी, लाडू बांधत असताना अगदी अलगद दाबायचा आहे, कारण जेव्हा आपण दाबून दाबून बांधतो तर ते एकदम कडक होण्याची जास्त शक्यता असते. तर एकदम मस्त भुसभुशीत आणि एकसारखा लाडू बनण्यासाठी हलक्या हाताने आपण अशा पद्धतीने लाडू वळून घेतोय. तर मंडळी, इथे लक्षात असू द्या, जर का आपल्याला मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तुम्ही पुन्हा एकदा एक दोन तीन चमचा तूप गरम करून यामध्ये घालू शकता, किंवा तुम्हाला जास्त जर का तूप घालायचं नसेल तर हीच कढई गॅसवरती ठेवून अगदी मंद आपण गॅस चालू ठेवून थोडंसं आपण गरम करू शकतो आणि पुन्हा थोडासा चिकटपणा आला की आपण लाडू वळायला घेऊ शकतो. तर अशा प्रकारे आपण छान असे गोलाकार जसे हवे आहेत तसे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता की मी सांगितल्याप्रमाणे सगळे लाडू वळून तयार झालेले आहेत आणि मस्त आपले ड्रायफ्रूटचे लाडू बिना पाकाचे तयार झालेले आहेत. तर मंडळी, कशी वाटली माझी साधी सोपी रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास तुम्ही ट्राय करून नक्की पहा आणि अशा छान छान रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.